कोल्हापूरच्या महालक्ष्मीची ही पालखी वर्षातून फक्त एकदाच येते, त्यामुळे भाविकांची अशी काही गर्दी होती ना कोल्हापूरमध्ये राव. चला तुम्हाला पण दाखवते त्याचं थोडंसं प्रतीक. आणि आपण थोडं महालक्ष्मी मंदिराकडे पण गेलो होतो. तर मग कसं आहे पब्लिक, आज आपण आलेलो आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये येताच आपल्याला भाऊ इतकी भूक लागली होती ना, त्यामुळे आपण गेलो भेळ खाण्यासाठी. भेळ खाऊन घेतली आणि निघालो पुढे भाऊ. मग काय पुढे गेलोच होतो की नाही, आपल्याला म्हटलं ही गर्दी कशाची येऊ राहिले. मागून बघितलं तर आपल्या महालक्ष्मीची पालखी येत होती भाऊ. महालक्ष्मीची पालखी वर्षातून फक्त एकदाच येते भाऊ. ती पाहण्यासाठी भाविकांनी अशी काही गर्दी लावली होती ना भाऊ, तिथे बघण्यासाठी इतके लांबून लांबून भाविक आले होते. बाकीचे पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली अशा बहुतेक ठिकाणाहून आली होती व पब्लिक. तर मग चला तुम्हाला पण दाखवतो आपल्या पालखीचे थोडेसे. देवी आईच्या पालखी सोहळ्यासाठी तिथल्या काही मंडळांनी ढोलपथकाचं पण नियोजन केलं होतं भाऊ. ते असं काही भारी वाजवत होते ना, चला तुम्हाला पण दाखवतो कसे वाजवतात ते. ढोल पथक बिथक बघितले भाऊ आणि निघालो भाऊ देवी आईच्या दर्शनाला. दर्शनाला जातच होतो, इतकं भारी वाटत होतं ना, म्हटलं आता किती दिवसाहून गेलो नाही. त्याच्या गेट समोरून एंट्री मारली भाऊ मस्तपैकी आणि काय चाललो मधी. मग काय मधी येऊन बघितलं भाऊ, खूप मोठी रांग होती. म्हटलं आता जावं का नाही मधी, म्हटलं मग एवढं लांब आलं तर जाऊनच यावं म्हटलं. कधी यावं तर की नाही भाऊ पुन्हा. मग चला गेलो मधी आणि काय मग मध्ये येऊन बघितलं भाऊ, त्यांनी मंदिराची सजावट पण एकदम भारी केली होती की नाही, की बघण्यासारखीच होती. त्यांनी कोरलं बिरलं मस्तपैकी होतं भाऊ.
दर्शन गेले बरं रे.
म्हटलं आपण आता रांगेत उभं राहू. म्हटलं आता रांग पण पाहिली भाऊ, इतकी मोठी रांग होती. म्हटलं आपली बस पण सुटून जायची, त्याच्यामुळे आपण थोडं म्हटलं आता मुखदर्शन तर काही होणार नाही, मग आपण फक्त ऑनलाईन पद्धतीने दर्शन घेतलं भाऊ. महालक्ष्मी आपण देवीचं दर्शन बिर्शन घेतलं भाऊ आणि आपण बाहेर आलो. देवळाच्या बाहेर येताच भाऊ पोर माणसांची भाऊ खूप गर्दीच होती भाऊ तिथे. काय आता सांगावं, काही माणसं भाऊ काढतो सेल्फ्या विल्फ्या मस्त पैकी. आणि मग आपण निघालो आपल्या पुढच्या लोकेशनवरती. आपल्या पुढचं लोकेशन म्हणजे आपली बस येणार होती, त्याच्यामुळे आपण लवकर घाई करत होतो भाऊ. मग काय आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक्स अँड कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला मी त्याच्या लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, तुम्ही फक्त बघून घ्या. चला.